मैत्रिणींनो, आज आपण हिवाळ्यातील उबदार मेथी दाण्याचा शिरा बघणार आहोत. येथे मी 1 वाटी मेथी दाणा, 3 वाटी रवा, त्यानंतर 1 वाटी गूळ, विलायची, सुंठाचा तुकडा, बदाम, काजू घेतले आहे. मंद आचेवर कढईमध्ये मेथीदाणा छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. 10 ते 15 मिनिटांमध्ये मेथी लालसर होते. थोड्या थोड्या वेळाने सारखे परतवत राहावे. मेथी उबदार असल्यामुळे हिवाळ्यात सगळीकडे मेथीचे सेवन जास्तीत जास्त करण्यात येते. मेथीला छान लालसर रंग आला आहे, तुम्ही बघू शकता. मेथी थंड करायला बाजूला काढून ठेवावी. थंड झाल्यावर मेथी मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यावी. ही बारीक केलेली मेथी पावडर गाळणीने गाळून घ्यावी. ज्याप्रमाणे मेथी भाजली त्याचप्रमाणे रवा कढईमध्ये भाजून घ्यावा.
अगदी मंद आचेवर रवा भाजून घ्यावा, जेणेकरून तो खालून जळणार नाही. हळूहळू रव्याचा रंग बदलत जातो आणि भाजल्यानंतर तो लालसर दिसतो. छान भाजला गेला आहे. भाजलेला रवा थंड झाल्यावर मेथी पावडर आणि रवा एकत्र करावे. मध्ये थोडी सुंठ पावडर आणि विलायची पावडर घालावी. अशा प्रकारे तयार झाले मेथीच्या शिऱ्याचे प्रीमिक्स. हे प्रीमिक्स काचेच्या बरणीत भरून ठेवावे. येथे एक वाटी प्रीमिक्स आपण घेतले आहे. शिरा बनवण्यासाठी कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घालावे. त्यामध्ये बदाम काजू रोस्ट करून घेऊया.
काजू बदाम रोस्ट झाल्यानंतर यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातले आहे. एका वाटीसाठी 1.5 ग्लास पाणी पुरेसे आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आवडीनुसार कमी किंवा जास्त गूळ घालावा. शिऱ्याचे प्रीमिक्स पाण्यामध्ये थोडे थोडे करून वरावे. गुठळी होऊ नये म्हणून सतत हलवत राहावे. आपल्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट असा शिरा आपण बनवू शकतो. 2 ते 3 मिनिटे झाकून ठेवावे. परत आवश्यकता असल्यास झाकावे. तयार झाला हिवाळ्यातील पौष्टिक मेथीचा शिरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सकाळी हिवाळ्यात मस्त तुपाची धार सोडून या शिऱ्याचे सेवन करावे.